आज आम्ही चिकन बनवणार आहे स्पेशल, म्हणजे पंचवीस किलो चिकन आणलं आहे, दहा किलो रस्सा आणि पंधरा किलो फ्राय करणार आहे. आणि त्यात स्पेशल रेसिपी म्हणजे कौल चिकन बनवणार आहे. आणि कौल शोधायला आम्हाला दोन तास लागले, दोन तास. इकडे कुठे भेटतच नव्हते कौल, कशा शोधले आहेत. आता मस्त कौल चिकन परत जे अजून तुम्हाला दिसेल पुढे काय काय रेसिपी बनवणार आहे. चला जाऊया हॉल्टवर डायरेक्ट. तिकडे बघा रेसिपी.
कौल चिकन बनवणारा कुक आपला.
कुक हा बघा, हा हा बनवता नाही मीच आहे कुक. तुम्ही बघत राहा आता काय चिकन बनवतो. बघा चिकन पंधरा किलो. हे अजून दहा किलो टाकलं पण ह्याच्यात.
हे पंधरा किलो आहे.
पंधरा किलो ना, दहा किलो कुठे?
अरे पण हे दहा किलो थोडी आहे. हे दहा किलो आहेच ना, महेंद्र बोलतोय तो.
हे दहा किलो आहे.
बघ ना,
हे बघा, ह्याला दहा किलो बोलतोय. अरे याच्यात दाखवत पण नाही.
चार किलो वाटतात ते.
काय बोलतोय
भजनानंतर हात लावायचा त्या वस्तूंना.
मित्रांनो. आता कौल चिकनसाठी कौल धुवून घेतो एकदम क्लीन. आता फटाफट क्लीन करून chicken fry करायचं मस्त. दाखवतो फ्राय करताना. ये चप्पल माझी आहे ती, जा. मेहनत करतोय मित्रांनो. जेवढं पण जेवण बनवलं ना पहिल्या दिवसापासून लास्टपर्यंत ह्यानेच बनवलंय. हे चेहरा दाखवायचा, चेहरा दाखव लवकर. हा बघा हाच तो. हे बघा आता चिकन बिकन धुतोय, आता तोच बनवणार आहे. एक नंबर जेवण बनवतो, एक नंबर. तेलाची तर्री बनवून ठेवतो, तर्री. बघा असं चिकन विकन धुतलं जातंय. किती किलो चिकन आहे? पंधरा ना रे?
दहा किलो आहे.
दहा किलो चिकन आहे, पाच किलो वाटून घेतलंय कोणीकडून.
हा ना, असं चिनी दिसलो का?
चला कौल चिकनसाठी जे पाच किलो चिकन घेतलं ना, त्याला हळद मसाला मीठ बीठ लावून घेतलं, असं मॅरिनेशन झालंय. आता फक्त दही नाही टाकलेस अजून?
बाकी आहे मॅरिनेशन.
दही नाही टाकले, दही बाकी अजून.
हा दही टाकायचे फक्त.
नंतर मग
मग याचं मॅरिनेशन पूर्ण होईल. आताच बघूया मॅरिनेशन.
अजून बाकी आहे आपल्याला मसाला टाकायचा बाकी अजून एक.
ह्याच्यात काय काय टाकलं सांग.
आपण आधी हळद टाकली आहे, मसाला टाकलाय, धना पावडर टाकली आहे, मीठ टाकलंय आणि आता दही टाकतोय मी.
हळद टाकले.
आता दही टाकून घेऊया.
टाक,
जास्त टाक दही, दहीने टेस्ट चांगली येते.
थांब, सोड सोड सोड.
अरे असेच वत ना.
वा कौल चिकनची रेडी झाले.
दही आणि ते अद्रक लसूणची पेस्ट.
आणि तिकडे आपल्या फुल डीजे चालू आहे, नाचतायत पोरं. तर फटाफट अशी मॅरिनेशन करून घेऊया.
अर्धा किलो दही टाकले आपण, अर्धा किलो दही टाकले.
किती? अर्धा किलो दही.
अजून काय काय बाकी आहे?
आपल्याला अजून हे अद्रक लसूण ते पेस्ट करायचे, ती बनवणार, मग आपण मिक्स करणार याच्यात. आता हे थोडं मॅरिनेशन करून ठेवून देऊ दहीला.
आणि आपल्याला वीस तीस मिनटं असं मॅरिनेशन करून ठेवायचं आहे, का की टेस्ट चांगली येते चिकनला. असे मॅरिनेशन करून घ्यायचं.
कोणता हा बघा, हा मसाला टाकायचा चिकन तंदुरी. एव्हरेस्टचा नाही रे, सुहाना.
सुहान आहे, चांगलाच आहे तो पण. याच्याने चव तर अजून चांगली लागते.
हा मसाला पण टाका.
कलर मसाला नाही.
त्या पिशवीचाच आहे तो पण काढ.
हा घे ना,
थोडासा टाकायचा आपल्याला, जास्त नाही.
फाडतो हाच.
बाई कोणता मसाला? गरम मसाला आहे हा, घे जरा थोडासा.
हम्म मसाला टाकतोय बघा,
थांब, बस बस बस.
जास्त टाक रे, तिखट झालं तरी चालेल.
नाही नाही नाही, आपला मसाला आहे, बस झाले, बस झालं.
आहे बघा. आणि आता गरम मसाला टाकूया.
गरम मसाला घे जरा तो पिशवीत.
हा आपण बनवलाय काय की बाहेर ना मागवलाय?
थोडासा गरम मसाला मागवलेला बाहेर
मागवलेला बाहेरून. काढ ना.
थोडासाच टाक गरम मसाला.
आता मलाच टाकायला लागेल आता.
हा टाक ना, दे ना हातात, माझ्या हातात दे.
अरे टाक नाही काय.
हा बघा, हा गरम मसाला टाकायचा आहे.
टाक अजून थोडासाच दे बस.
मसाला टाक टाकून झाला आता.
तू कलर काढ ना आपला जरा, त्या पिशवीत कलर आहे बघ.
कोणता?
या नाही भाई, असेल
हा तो बघ, तोच आहे कलर आहे. कलरची डब्बी पॅकेट असेल ना त्याच्यात कलरची.
नाही, खुल्ला असेल.
हम्म हा थोडासा कलर टाका लाल,
नाही, असंच आहे.
कलर टाक टाक थोडा टाक अजून.
म्हणजे लाल रंग येईल चिकनला.
नाही टेस्ट पण चांगले ते बस.
वगैरे बंद कर.
झाकण दे.
तो बघ खाली मीठ टाकलं काय?
हो.
वास पण असा चांगला येतोय ना,
हम्म वास पण खूप छान येतोय.
सुगंध चांगला येतोय याचा.
फक्त आता ह्याच्यामध्ये अद्रक पेस्ट
अद्रक लसूणची पेस्ट बाकी आहे, ती आपली बनतेच आहे.
कलर टाक जरासा.
त्या रूम मध्ये बनते, ते पण दाखवतो तुम्हाला कुठे बनते ते.
नाही नाही
बनते हे बाजूचं आलं लसूण पेस्ट हे बघा हे, आणि टमाट्याचं काय
झाली काय अद्रक लसूण पेस्ट?
सर, टमाटर पेस्ट आहे, अद्रक पेस्ट.
अद्रक लसूण पेस्ट झाली काय? पाहिजे आपल्याला लवकर.
चालू आहे भाई.
हे बघा चालू आहे काम, फास्ट फास्ट.
Okay sir.
एक लसणी
कौल चिकन बनवायसाठी हा एक पहिला माणूस आहे, बघून ठेवा.
चूल पेटवायचा.
इथे जो प्रॉपर्टी घेतोय ना त्याला बघून. हे बघा, हा एक पहिला आहे, हा दुसरा आहे आणि हा तिसरा आहे. मी फक्त प्रूफ प्रूफ पाहिजे म्हणून तुमच्यासाठी बनवून ठेवतोय.
अबे दाखव इथं टॉर्च.
तुम्हाला काय?
बघ, एवढी आहे का?
गाईस, तुम्ही बघू शकता मी बनवणार आहे.
अरे मग तीन बघ ना, दोघांचे होते.
अरे माझ्या हातात चार दे, मी चार घेऊन जातो.
हे दिका. गाईस, तर तुम्ही बघू शकता मी बनवणार आहे आज चिकन.
घेऊन जा.
तर तुम्ही खायला या तुम्हाला जर पाहिजे असेल तर.
आपण चौघात घेऊन जाऊ शकतो.
मसाला काय काय टाकलाय चिकन मध्ये?
हा, ते कोणाला सांगत नाही, ती माझी रेसिपी आहे ना.
हम्म.
Secret recipe.
हा.
सिगरेट.
तुम्ही तुम्ही तिकडे बघितलाच असाल कोण कोण होतं चिकनचं ग्रेव्ही बनवतात.
सिक्रेट.
ते मी सांगितलेलं.
त्याच्यामध्ये माझा लय मोठा हात आहे चिकनची ग्रेव्ही जे आपण हे हा अबे मी सांगू काय काय टाकलंय?
किती येडा बनवणार? किती खोटं बोलणार? एवढं खोटं नको बोलूस. हा हा
मसाला, हळद, दही, गरम
गाईस, सबस्क्राईब करू नका.
हे इथे दाखवा.
मसाला, आलं लसूण पेस्ट असे सगळं टाकलंय.
अबे इथे टॉर्च दाखव ना.
आलं लसूण पेस्ट टाकलंय?
टाकलंय बाबा.
अजून टाकलं पण नाही, फक्त धना पावडर टाकली आहे आणि बोलतोय.
हा म्हणजे होतात नाही तिकडं, हा होतात नाही बाबा.
हे बघ बोलतोय बघ
टॉर्च दे तुम्ही
हे
कसा.
दाखव.
गाईस, तर तुम्ही बघू शकता.
काय बघू शकता?
बघू शकता. आणि हा बघा कसा विटा घेतोय.
ए
बाय प्रॉपर्टी ज्याची आहे ना बरोबर घेईल तुला.
ठीक आहे, ठीक आहे. माझं नाव सांग दिला, बाळा भाऊ आहे साथीला.
बाबा बाय बाय साथीला.
ठीक आहे. बाळा भाऊ आहे साथीला, बाळा भाऊ आहे साथीला.
ए चला, शिव जोडला जायचं.
ठीक आहे.
गप ना.
तू घेत राहा ना.
चला फटाफट इकडनं विटा घेऊया. किती विटा घेतोय माहितीये काय? प्रॉपर्टी ज्याची आहे त्याला सांगून ठेवतोय.
ये इकडे इकडे इकडे
पस्तीस ते तीस विटा घेतोय. अजून आले, अजून आले विटा विटा घेणारे. तुम्हाला त्यांचे पण चेहरे दाखवतो, थांबा. हे लवकर ये, पळत ये, काहीतरी झालं याला. अबे फॉरेनरला पडलाय तो फॉरेनर बोचा.
ए बाई, काय नाही झालं आम्हाला.
अबे
ए इकडे बचकाण्या.
ठीक आहे.
ए काय
अरे यार विका तोडताय तुम्ही.
विटा पाय विटा पायावर
ठीक आहे.
खतम खतम.
विटा पायावर पडतायत.
दुबईची तिकीट, दुबईची तिकीट, दुबईची तिकीट कॅन्सल.
ठेवले कोणी होते? तुम्हीच ठेवले होते.
शर्ट यार, आमची दुबईची तिकीट कॅन्सल झाली.
अरे तू इथे टॉर्च टाक ना.
अरे भाय माझी काय इज्जत इज्जत आहे की नाही? ब्लॉगर आहे बाबा लय मोठा, माहितीये काय? ए हा कोण आला, कोण आला? हे बघा ज्याची पण प्रॉपर्टी आहे, अजून मेंबर वाढले.
छोट्या बाय.
काय झालं? पहिला हेला, हा बघा, हा हेला पकडा आणि दुसरा हेला पकडा.
हा ना ठीक आहे.
आधीच बोलतोय
नाही, तिसरा आला पकडा.
मी बाय, प्रूफ दाखवतो तुम्हाला, शूट करून दाखवतो की हे आलेत विटा विटा घेऊन चाललेत.
आला एका कौलावर आपल्या मध्ये तुला थांबवतो.
ए चला, ए चला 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 लवकर.
थांब, नाही नाही थांब.
चला आता घेऊन जाऊया.
चला, भूक
मी
एक नंबर आउट होतो.
लाग, क्यों लेके जा रहा है?
ब्लॉग तर बनवू नाही शकत, चार विटा आपल्याला उचलायच्या म्हणून फटाफट घेतो हे चलतो.
ए भूक लागली आहे, बंद करते. भूक भूक लागली, चला.
कोणाला भूक लागली?
आम्हाला
म्हणजे दोन दोन कौल याच्यावर बसतील, दोन कौल याच्यावर बसतील.
किती किलो चिकन आणलं माहितीये काय? पंचवीस किलो.
पंचवीस किलो चिकन आहे.
आणि एकटा कोण खाणार आहे? हा माणूस.
बाहेर गे
ह्याच्या हाईट वर जाऊ नका, पण याचा पोट एवढा मोठा आहे ना, पंचवीस किलो अशाच खातो.
पंधराचा डॉन. गाईस, तर तुम्ही बघू शकता संघर्ष नगर मध्ये पंधरा नंबरचा डॉन आहे हा.
एक तिथे बनवतो, लवकर बनवतो.
पंधरा नंबरचा डॉन आहे, डॉन.
हाँ, पालकी में देखा, वो बच्चे लोग नाच रहे थे स्कूल में, उसमें तुम भी नाच रहा था.
<laughs> कौल चिकनची तयारी झाली आहे, एटी पर्सेंट झाले. आता चिकन फक्त तेल टाकून chicken fry करायचं बाकी.
आणि चूल पेटवायची बाकी आहे भाऊ.
चूल पण पेटवायची ती बाकी आहे, त्याला काय मिनटं लागत.
हा काय
काय
हे बघ, हे बघ, इकडे आहे.
काय?
केळाचं पान?
हा बघ.
हा ते एक नंबरच होईल. आम्ही आलो केळीचं पान शोधून. लय मेहनत लागते हे कौल चिकन बनवायला लय.
आणि निखिल सप्पा इथं आला आहे आरती करून.
आरती करून हाच एक रेसिपी बनवणार आहे.
आरती करून आलो आहे भावानो. आरती केली पाहिजे.
चला कुठे चाललं आपण सांग यांना जरा ब्लॉग मध्ये.
केळीचं पान शोधायला.
केळीचं पान शोधायला. चला जाऊया केळीचं पान शोध.
कांदा तो काढ दो.
तेल लावून घेतलंय कौलांना.
हे तो कांदा काढ.
अबे इथे दगडी नाही लावले,
तू इथे टाकलायस कांदा भोंद्या तू.
तर चिकन आहे.
काढ तो कांदा. हे तेल दे तुला आता जास्त लागणार आहे.
आ
हे घे. हे बघ गिलास घे ना तिथनं चा- घे ना तेल.
तेल गरम व्हायची वेट करतायत.
हा ते देऊन टाक चाकू मला.
सुरू
हे ढक्कन उघड.
का चिकन
ए
वरून टाकायचा थोडं तेल.
बघा, कौल चिकन कौल.
काय करायचं?
ये कौलारू.
चांगलं झालंय.
आम्ही विनायक माझे बंधू.
हा.
तुम खाती तुम खाती क्या? दुबई का दुबई का कौल लाया हमने बाबा.
दूर बघ किती ते
हे तेल टाक, तेल टाक, तेल टाक. अरे यार कुठं तेल?
ए चटणी दिसते माझी.
दिसून दे.
कांदा दे, कांदा दे दोन मिनिटं. ए इथं टाक, इथं टाक याच्यात.
ए भाई, कांदा पण आण ना खायला.
कांदा काढ.
जास्त नको टाकू.
अबे तो कले आपण काम करतो.
हा.
ह्यानेच चिकन बनवलंय पूर्ण नाही.
सीट नाही गरम, सीट नाही गरम करत मी बसून बसून.
हा तू काय काय टाकलं ह्याच्यामध्ये?
नाही तर काय लोक चिकन तर दिसतं, बाकी का दिसत नाही.
मसाला विसाला बोल, वाटलं तर पाहिजे तू बनवलंय.
ए मग इकडे पण आहे.
ते कच्चा आहे रे.
खायला या.
कौल चिकन शिजलंय, ह्याची टेस्ट करून बघूया.
चटके लागतंय तिथे.
हे घ्या रे तिथे प्लेट मध्ये आहे, टाकले घ्या इकडे खाऊन घ्या.
खाऊया थोडस. एक नंबर झालं, एक नंबर.
काढ हे, काढ ते. झालंय ते काढ.
नीट नाही झालंय.
बघा
उलटा करा त्याला, उलटा करा फिरव.
अरे चाकू मारून बघ ना.
फायर गेम दाखव, फायर गेम कुठं येते?
हे काय हे चला खाली जाऊन चटणी आणूया. हे सगळ्यांनी काढा चला पन्नास पन्नास.
ए बाळ, थोडी घे ना थोडी.
कौल चिकन आहे, कौल चिकन. हे बघा रस्सा, फ्राय चिकन, सगळ्यांची प्लेट अशा लावून घेतल्यात.
हे काय पाठव ना.
ए अभि.
बघा हा रस्सा आहे, हे काय कौल चिकन आणि फ्राय चिकन आहे. खाऊया, जेवण झाल्यावर भेटतो.